नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता काव्या आणि पार्थ या दोघांमधील कन्व्हर्सेशन आपल्याला पाहायला मिळत आहे. तर पार्थने खूपच इमोशनली काव्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पार्थ म्हणतो की माझ्यासाठी ह्या सर्व गोष्टी तुम्ही करताय, मला समाधान मिळावं म्हणून करतायत. ते म्हणजे कसं आहे ना, लहान मुलाला भूक लागल्यानंतर 2 दिवस जेवायला दिल्यासारखं आहे आणि तिसऱ्या दिवशी त्याला उपाशी ठेवण्यासारखं आहे. तुम्ही का करताय हे सगळं? करू नका, कारण तुमचा म्हणजे माझी काव्या पूर्वी अशी नव्हती. असं जर तुम्ही वागलात तर मी जास्त तुमच्या प्रेमात पडेन. काव्याला पुन्हा समजावून सांगताना पार्थ म्हणतो की माझी काव्या स्वच्छंदी, निर्भीडपणे वागणारी, जे आहे ते बोलणारी आणि तिच्यामध्ये असे उगाच झालेले चेंजेस मला सहन होणार नाहीत, कारण एखाद्या फुलपाखराला काचेच्या डब्बीमध्ये ठेवल्यासारखं मला वाटत आहे. मी लग्न झाल्यापासून खूप प्रेम केले तुमच्यावरती, तुम्हाला मन वळवण्याचा प्रयत्न केला, माझे रिपोर्ट चालूच होते, परंतु जेव्हा तुम्ही डिवोर्सची फाईल ॲडव्होकेटपर्यंत नेली तेव्हा मला असं समजलं की तुम्हाला फायनली डिवोर्सच हवा आहे. त्यामुळे मी डिवोर्सची फाईल मी सुद्धा अप्लाय केली, असं तो तिला सांगत असतो. काव्या बिचारी डोळ्यामधून अश्रू तिच्या वाहतच लागलेले असतात आणि पार्थसुद्धा तेवढाच हर्ट झालेला असतो. आता या दोघांच्या डिस्कशनमधून फायनली एक निर्णयापर्यंत दोघंही पोहोचणार आहेत. पार्थ हा तिला अतिशय प्रेमाने समजावून सांगत असतो. त्याच्या डोळ्यामध्ये आपल्याला फक्त काव्याविषयी असणारं प्रेम आणि प्रेमच दिसतं आहे. एक तीसभरही काव्याबद्दलचं प्रेम त्याच्या मनातून अजूनही कमी झालेलं नसतं. प्रसंगाने पार्थ असा वागून काव्या अजूनच त्याच्याकडे अट्रॅक्ट होत आहे.